पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज सोलापूरचा दौरा आहे. सकाळी पावणे अकराच्या सुमारास मोदी सोलापूरमध्ये दाखल होणार आहेत. सोलापूरमधल्या कुंभारी इथं साकारण्यात आलेल्या रेनगर गृहनिर्माण संस्थेतल्या पंधरा हजार घरांचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडणार आहे. सोलापुरातील कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बंगळुरूकडे रवाना होतील. दरम्यान पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या दौऱ्यासंदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, पंधरा हजार घरांचं लोकार्पण केलं जाणार आहे. आजचा हा संपूर्ण कार्यक्रम कसा असेल, मोदींचा दौरा कसा असेल?
या कार्यक्रमासाठी जोरदार वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. माझ्या पाठीमागे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो फ्लेक्स आपण पाहतो आहोत, असे फ्लेक्स संपूर्ण सोलापूर शहरामध्ये लावण्यात आलेत आणि फक्त सोलापूर शहरापुरता नरेंद्र मोदींचा हा दौरा मर्यादित आहे असं म्हणता येणार नाही. सोलापूरला एका अर्थाने दक्षिण भारताचं प्रवेशद्वार मानलं जातं आणि इथून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दक्षिणेमध्ये जाणार आहेत. त्यानंतर पुढच्या एक दोन तीन दिवसांमध्ये सातत्याने पंतप्रधान दक्षिणेमध्ये असणार आहेत. दक्षिणेमधल्या अनेक मंदिरांमध्ये जाऊन ते पूजा करणार आहेत. दोन दिवसांपूर्वी देखील केरळमधल्या एका मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले होते.
हो
हे सांकेतिक आहे. उत्तर भारत जवळपास भारतीय जनता पक्षाने पादाक्रांत केलेला आहे आणि आगामी अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने तो आणखीन मजबूत होणार आहे उत्तरेतला गड. मात्र दक्षिण भारत अजूनही भारतीय जनता पक्षापासून दूर राहिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या दौऱ्याकडे आपल्याला पाहावं लागेल. सोलापूरमधली जर आपण गोष्ट करायची झाली तर नरसय्या आडम मास्तर हे दोन हजार दहा पासून या गरीब श्रमजीवी बीडी कामगार असतील किंवा रिक्षा चालक असतील यांना घर मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आधी त्यांनी उभारलेलं एका गृहप्रकल्पाचं लोकार्पण झालेलं होतं त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या हस्ते. मात्र त्यांनी पुन्हा जो मोठा प्रकल्प हाती घेतला त्याला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी साथ लाभली आणि दोन हजार एकोणीसला जानेवारी महिन्यामध्येच पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूरमध्ये आलेले होते आणि त्यांच्या हस्ते आज ज्याचं उद्घाटन होते त्या लोका त्या सोहळ्याचं भूमिपूजन झालेलं होतं त्या प्रकल्पाचं. आज उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी पावणे अकरा वाजता या ठिकाणी येतील आणि त्यानंतर या गृहप्रकल्पाचं उद्घाटन त्यांच्याकडून केलं जाईल. दरम्यानच्या काळात हा गृह गृहप्रकल्प कसा आहे याचं एक प्रतिकृती किंवा याचं एक प्रारूप जे आहे त्या घरामध्ये पंतप्रधान जाऊन त्या ठिकाणी पाहणी करतील. त्यानंतर शेजारीच एक योगा सेंटर आहे त्या ठिकाणी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहणी करतील आणि त्यानंतर स्टेजवरती जातील, लोकांना संबोधित करतील आणि त्यांच्यासोबत अर्थातच राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचे सगळे सहकारी नेते, मंत्री सगळे उपस्थित असणार आहेत. आणि साधारणपणे बारा वाजताच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी इथून कर्नाटककडे रवाना होतील. हा असा त्यांचा एक छोटेखानी आपण म्हणू दीड ते पावणे दोन तासांचा कार्यक्रम असणार आहे. मात्र या कालावधीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या सोलापूर दौऱ्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण अर्थातच ढवळून निघणार आहे. प्रज्ञा.
निश्चित मंदार, या दौऱ्यासंदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.